काल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. मोहोळ येथे राजू खरे यांच्या प्रचारासाठी ते आले असताना त्यांनी केलेल्या एका इशाऱ्यामुळे खरे समर्थकांचं टेन्शन वाढलंय. जयंत पाटील हे राजू खरे यांच्या प्रचारासाठी आले खरे, मात्र त्यांनी आपला हात उंचावून दोन बोटे उंचावून विक्टरी हे चिन्ह दाखवण्याऐवजी आपल्या हाताची तीन बोटे दाखवली आहेत आणि मतदानाच्या बॅलेट पेपरवर 3 नंबरला यशवंत माने यांचं नाव व चिन्ह आहे. त्यामुळे जयंत पाटील यांनी राजू खरे यांच्या स्टेजवरून यशवंत माने यांनाच मतदान करा असा तर इशारा दिला नाही ना, अशा चर्चा मोहोळ विधानसभा मतदारसंघात सुरू आहेत. मुळातच राजू खरे हे उमेदवार जयंत पाटील यांच्या मनात नव्हते. त्यासाठी त्यांनी सिद्धी रमेश कदम यांना उमेदवारीही जाहीर केली होती. मात्र मोहोळ तालुक्यातील राजन पाटील विरोधक नेत्यांच्या दबावामुळे ऐनवेळी राजू खरे यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे काल जयंत पाटील हे राजू खरे यांच्या प्रचारासाठी आले खरे, मात्र जाताना इशारा मात्र यशवंत तात्यांसाठीच करून गेले, अशी चर्चा सभेला उपस्थित लोकांमध्ये सुरू होती. मोहोळ विधानसभा मतदारसंघाकडे खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, शरद पवार, रोहित पवार व सुप्रिया सुळे या सर्व नेत्यांनीही दुर्लक्ष केलंय. काल जयंत पाटील आले आणि त्यांनीही हाताची तीन बोटे पुढे करत अप्रत्यक्षरित्या यशवंत माने यांना मतदान करण्याचंच आवाहन केलं का, अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे. AB Marathi news, Mohol.